नमस्कार. Anuradha Rajadhyaksha आयोजित मनाचे श्लोक स्पर्धेत मी तेजस्वी पांडुरंग तुळसकर. माझ्या शाळेचे नाव PM Shri Shivaji प्रागतिक प्राथमिक शाळा, कॅम्प वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव आहे माननीय श्री वंदना शितोळे. माझे वय आहे 7 वर्ष. ओम गणेशाय नमः. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत अनंत या राघवाचा. हे श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेले मनाचे श्लोक आहे. या श्लोकात त्यांनी लिहिले आहे, रोज सकाळी उठून गणपतीची व सरस्वतीची पूजा करावी. सकाळी पहाटे उठावे, स्वच्छ आंघोळ करावी आणि देवाला वंदन करावे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंजते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. हे सज्जन मना, नेहमी भक्ती मार्गाने जो देवाचा भक्त मनापासून देवाची पूजा करतो, त्याला परमेश्वर नक्की पावतो. जेव्हा लोकांकडून ज्याची निंदा होईल असते, सर्व काही सोडून जे वंदनीय आहे ते भक्तिभावाने करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. रोज सकाळी पहाटे उठून श्रीरामाचे स्मरण करावे आणि नंतर रामाचे नाव घ्यावे. चांगली वागणूक सोडू नये. त्यामुळे सदाचारी माणूस धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी पाप हो. हे मना, पाप वासना बाळगू नको, नीतिमत्ता सोडू नकोस. सार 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 विचार मनात असावा. धन्यवाद.